नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हे माझं छोटंसं भजन आहे, शेवटपर्यंत ऐका. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आनंद घ्या. शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका ही विनंती आहे. तर ह्या भजनाचं नाव आहे नाम तुझे पांडुरंग. तर ऐका. तुझ्या नामात सारे दंग, तुझ्या नामात सारे दंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग. बाळगोपाळ तुझ्या संग, बाळगोपाळ तुझ्या संग, तुका नामा गातिया भंग, तुका नामा गातिया भंग. हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग. तुझ्या नामात सारे दंग, तुझ्या नामात सारे दंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग. चंद्रभागे तीरी गर्दी झाली, चंद्रभागे तीरी गर्दी झाली, भक्त नाचती टाळविना संग, भक्त नाचती टाळविना संग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग. तुझ्या नामात सारे दंग, तुझ्या नामात सारे दंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग.
द्वारकेचा राणा पुंडलिका संग, द्वारकेचा राणा पुंडलिका संग, पंढरपुरी राहिला सदा हरिदंग, पंढरपुरी राहिला सदा हरिदंग. हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग. तुझ्या नामात सारे दंग, तुझ्या नामात सारे दंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग, हरी रे नाम तुझे पांडुरंग. पंढरीनाथ भगवान की जय. शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. धन्यवाद.